marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. आपल्या हिंदू पंचांगानुसार प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला आपण रक्षाबंधन सण साजरा करतो. परंतु काही वेळा पौर्णिमा तिथी दोन येतात आणि रक्षाबंधन आपण कधी साजरं करावं असा आपल्याला एक प्रश्न पडतो आपल्या डोळ्यासमोर. तर यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये दोन पौर्णिमा आल्या आहेत. तर रक्षाबंधन हा बहीण भावाच्या प्रेमाचं एक प्रतीक आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाला rakhi बांधते आणि भाऊ आपल्या बहिणीला जीवनभर मी रक्षा करील असं वचन देतो आणि बहीण आपल्या भावाला दीर्घ आयुष्य मिळो ही प्रार्थना करत राहते भगवंताच्याकडं rakhi बांधताना. परंतु rakhi बांधण्याची वेळ ही शुभ असावी, त्यावेळेला बहीण भावाचे शब्द हे खरे ठरतात. हिंदू धर्मशास्त्रानुसार भद्रा काळात rakhi बांधणं हे अतिशय अशुभ असतं, म्हणून भद्राच्या वेळी rakhi बांधू नये. तर यावेळी श्रावण पौर्णिमेला भद्रा काळ आहे, तर आपण जाणून घेऊया की rakhi बांधण्याचा शुभ मुहूर्त आणि भद्रा काळ वेळ कधी. तर मित्रांनो, यावेळी श्रावण पौर्णिमाची तिथी प्रारंभ आहे म्हणजेच आठ ऑगस्ट शुक्रवार दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांनी होतोय आणि जी पौर्णिमा समाप्त आहे ती नऊ ऑगस्ट शनिवारी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटापर्यंतच पौर्णिमा आहे. तर अशा प्रकारे पौर्णिमेच्या तिथी दोन आहेत. प्रो पौर्णिमेचं जे व्रत आहे आपण शुक्रवारीच आपण करणार आहोत आणि रक्षाबंधन, खरं रक्षाबंधन हे नऊ ऑगस्ट म्हणजेच दोन हजार पंचवीसला आपण करणार आहोत. तर मित्रांनो, या दिवशी शनिवारी सूर्य उगवला की भद्राकाळ संपून जातो या शनिवारी, परंतु शुक्रवारी भद्राकाळ चालू होतोय दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी मध्यरात्री एक वाजून बावन्न मिनिटापर्यंत हा भद्राकाळ आहे. परंतु हा जो भद्राकाळ आहे यावर्षी पाताळ लोकात आहे, त्यामुळं या पृथ्वीवरती भद्रा काळाचा काही परिणाम होणार नाही, अशुभ नाही अजिबात, कारण पाताळ लोकामध्ये. तर मित्रांनो, rakhi बांधण्याचा खरा शुभ मुहूर्त तो म्हणजे नऊ ऑगस्ट सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत rakhi बांधावी. म्हणजेच दुपारी एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत फक्त पौर्णिमा तिथी. याच्यामुळे ही जी वेळ आहे ती अतिशय शुभ वेळ आहे. बहिणीनं आपल्या भावाला rakhi बांधावी याच वेळेमध्ये, कारण आपलं शास्त्र सांगते तसं जर आपण हे केलं तर आपले शब्द खरे ठरतात. भाऊही तुमची रक्षा करेल आणि बहिणीने दिलेला शब्द म्हणजे दीर्घ आयुष्य तुम्हाला मिळेल. आणि बहीण भावाचं नातं हे अतूट प्रकारचं आहे बघा, प्रेमाचं, आणि असंच टिकणार नातं हे. याच्यानंतर प्रतिपदा ही तिथी ही चालू होती बघा. तर मित्रांनो, रक्षाबंधन हे नक्कीच आपण साजरं करा सगळ्यांनी. बहिणीने भावाला नक्की rakhi बांधा आणि भावानंही जीवनभर तिची रक्षा करा. येणाऱ्या प्रत्येक संकटाला सामना करण्यासाठी तिला मदत तुम्ही नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.